गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
मराठा आरक्षणासाठी मागील वर्षभरापासून लढा देणारे Manoj Jarange पाटील यांनी विधानसभेसाठी दंड थोपटले आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीत दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करणार असा निर्धारच जरांगे यांनी केलाय. आज बुधवारपासून अंतरवाली सराटीत विधानसभेसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवाराच्या मुलाखती सुरू झाल्यात. येत्या एकोणतीस ऑगस्टपर्यंत या मुलाखती सुरू राहणार असून यानंतर निवडणूक लढवायची की नाही याबाबत निर्णय होणार आहे. दरम्यान विधानसभेसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांनी आज सकाळपासूनच अंतरवाली सराटी येथे गर्दी करण्यास सुरुवात केली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार अनेक दिग्गज पडद्यामागून जरांगे यांच्यासोबत चर्चा करतायत. नांदेड जिल्ह्यातील भाजपचे माजी खासदार भास्करराव खतगावकर यांच्या सून डॉक्टर Minal Khatgaokar या देखील अंतरवाली सराटीत दाखल झाल्या. त्यांनी Manoj Jarange यांची भेट घेऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली आहे. डॉक्टर Minal Khatgaokar जिल्हा परिषदेच्या सदस्या राहिलेल्या आहेत. आता त्या Naygao Vidhansabha मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. त्यामुळे त्या Manoj Jarange यांच्या अधिकृत उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार का अशा चर्चा सुरू झाल्या. दरम्यान अंतरवाली सराटी येथे दाखल झाल्यानंतर डॉक्टर Minal Khatgaokar यांनी माध्यमांसमोर संवाद साधला. आज आम्ही Manoj Jarange पाटील यांची सदिच्छा भेट घेण्यासाठी येथे आलो होतो. मराठा आरक्षणासाठी Manoj Jarange यांची जी भूमिका घेतली आहे त्या भूमिकेला आमचा कायमच पाठिंबा राहिलेला आहे. वेळोवेळी आम्ही जन आंदोलनात देखील सहभागी झालो आहोत. आमच्या नांदेड जिल्ह्यात अनेक कुणबी नोंदी सापडल्यात असं Minal Khatgaokar म्हणाल्या आहेत. पुढे बोलताना खतगावकर म्हणाल्या, कुणबी नोंदी सापडलेल्या अनेकांनी प्रमाणपत्र मिळालं असून ते आता ओबीसीतून आरक्षणाचा लाभ घेत आहेत. मी नांदेडच्या Naygao Vidhansabha मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. आम्ही अपक्ष निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली आहे. या संदर्भातच मी Manoj Jarange पाटील यांच्यासोबत चर्चा केल्याचं Minal Khatgaokar या म्हणाल्या आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील P V N न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.